नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील जामखेल येथे केंद्र स्तरावर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण चौफेर विकासासाठी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवत यश मिळवले. पीठ शिक्षण विस्तार अधिकारी भामरे यांच्या मार्गदर्शनाने केंद्र सहाय्यक केंद्र प्रमुख ईश्वर ठाकरे यांनी स्पर्धांचे नियोजन केले होते. यावेळी जामखेलच्या सरपंच कविता बहिरम यांच्या हस्ते स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश चौधरी, पोलीस पाटील सुरेश चौधरी यांच्यासह केंद्रप्रमुख ईश्वर ठाकरे, गुलाब ठाकरे उपस्थित होते. जामखेल येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये या केंद्रातील बारा शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शिरसोले येथे आयोजित या स्पर्धांमध्ये पन्नास मीटर धावणे, रिले, लांब उडी, उंच उडी, लंगडी तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमधून तालुकास्तरीय स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांची निवड झाली. पन्नास मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये निरगुडीपाडा जिल्हा परिषद शाळेच्या रीना राऊतने प्रथम क्रमांक मिळवला, तर शिरसोले येथील जागृती राऊतने द्वितीय क्रमांक, तर गुंजाळ जिल्हा परिषद शाळेतील अर्चना गावितने तृतीय क्रमांक मिळवला. मुलांमध्ये प्रथम क्रमांक शिरसोले शाळेचा पार्थ जगताप, द्वितीय क्रमांक गुंजाळ शाळेचा तनय मावची यांनी मिळवला. रिले स्पर्धेमध्ये मुलांमध्ये गुंजाळ जिल्हा परिषद शाळेच्या संघाने प्रथम क्रमांक तर शिरसोले संघाने द्वितीय क्रमांक मिळवला. मुलींमध्ये शिरसोले येथील जागृती राऊत, नंदिनी भारुडे, पायल ठाकरे, कीर्ती बागुल यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर लांब उडी स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम रोशन भांबरे, मोहना शाळा, द्वितीय क्रमांक शुभम जगताप, सुतारे शाळा, तृतीय क्रमांक पार्थ जगताप, शिरसोले शाळा यांनी पटकावला. मुलींमध्ये निरगुडीपाडा शाळेचे रीना राऊत, शिरसोले शाळेची नंदिनी बागुल तर गुंजाळ शाळेची आरुषी गावित यांनी यश संपादन केले. उंची उडी स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम आलेला वेदांत आहिरे, गुंजाळ जिल्हा परिषद शाळा, तर मुलींमध्ये निरगुडीपाडा शाळेची रीना राऊत प्रथम क्रमांकाने यशस्वी ठरली. लंगडी खेळामध्ये मुला मुलींमध्ये गुंजाळ जिल्हा परिषद शाळा प्रथम तर शिरसोले शाळेने द्वितीय क्रमांक मिळवला. कुरुकवाडे शाळेने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. यावेळी केंद्रप्रमुख भामरे यांच्यासोबतच केंद्र मुख्याध्यापक भास्कर सोनवणे, प्रमोद भामरे यांनी क्रीडा स्पर्धेसाठी मैदान तयार करत मेहनत घेतली. स्पर्धेमध्ये प्रशांत जगताप, राहुल चौरे, दुर्गादास पवार यांनी पंच म्हणून काम पाहिले, तर सोमनाथ चौरे, विनोद कोळी ठाकरे, अनिल कोकणी, सचिन राऊत, मनीलाल गांगुडे, मुरली चौरे, रतिलाल गावित, रेखा ऐरे, ललिता खैरनार, पल्लवी वाघ देसाई यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. विजेत्या खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून सन्मानचिन्ह, मेडल तसेच प्रशस्तीपत्र देण्यात आले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन इंगळे, धुळे. धन्यवाद.
एक, हे दोन इकडचे, एक आणि दोन, हे दोन आहे, हे दोन, हा एक नंबर, दोन नंबर, नाव लिहून घ्या. पेन.
अशी शपथ घेतो की केंद्र शाळा जामखेल अंतर्गत शालेय क्रीडा स्पर्धेत.